समुद्र डोळ्यात दाटल्यावर टपटपतात टपोरे थेंब कविता होऊन कागदावर. मी नवनाथ रणखांबे कल्याणवरून आलोय. कवितेचं शीर्षक आहे उदास हात. किती सांगू, काय सांगू, कसं सांगू, कुठं सांगू. किती सांगू, काय सांगू, कुठं सांगू, कसं सांगू, हृदयाच्या प्रेमगृहात तुझे प्रेम मनात, आज प्रेम जीवनात. रिकाम्या खोक्यात विचार विचारात प्रश्नांचा फास, भेटीचा आस, वाटेची वाट पाहते वाट. नागिन नागमोडी चाल रस्त्यावर, माझा वेग सायकल स्वार, तुझ्या जवळ आल्यावर उठाव करतात शब्द मुकबधीर. कित्येक दिवस व्यर्थ वाटेवर, कित्येक दिवस व्यर्थ वाटेवर. एके दिवशी केले धाडस, एके दिवशी केले धाडस, ग्रेटिंग कार्ड देण्याचं साहस, तुला कार्ड देताना वेगात गेली सायकल पुढे जोरात, गेली सायकल पुढे जोरात. आतुरलेला तुझा उदास हात मनात होता तडफडत तडफडत, आज ही अबोलाच. मागचे पाऊल मागेच राहिलं, पुढचे पाऊल पुढेच गेलं. आजही आहे भळभळती जखम, आजही आहे भळभळती जखम. धन्यवाद.